तुम्ही म्हणा सकाळी सकाळी उठून कुठं चालला बा? कुठंच नाही चाललो. मुलीला शाळेत नेऊन द्यायचं होतं. सरांनी 6:30 वाजता बोलावलं होतं, तर आम्हाला घरीच 6:15 वाजले. म्हणून आम्ही आता गडबडीत थोडंसं निघालो, आरवीला नेऊन द्या.
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't give a fuck, I'ma keep chasing. I got all this potential that's deep inside of me. But they hate when you're successful 'cause they try to be. They sit there being judgmental because you're trying things. And they just want you to settle and do the right thing. So get a good job, don't slack off. Wake up every morning, make a good impression on your boss. Don't do anything that I wouldn't do. And when you're making money, make sure you don't spend it too soon. <laughs> Fuck that, I'll do what I wanna do. I got a different path from everyone, and that includes
नुकतंच पेंटिंग केली. शाळा म्हणजे इंग्रजाच्या काळातली आहे. शिक्षण पण चांगलं आहे. छानपैकी गार्डन रंगवलं आहे. शाळेची इमारत दोन मजली आहे. अंदरून पाहान तर जुन्या काळातली आहे. ग्राउंड मोठं जात आहे. कोणत्याच शाळेला तेवढं ग्राउंड नाही आहे. गार्डन एक नंबर आहे. मग लागे थंडी, थंडी लागे तर मी म्हणलो बा चला चहाची कॅन्टीनवर चहा पिऊन घेऊ. चहा पिलो, थोडंसं थांबलो. थोडंसं थांबलो ना तिकडून गावासाठी वापस निघालो. तर वाढवण्यात आलो. वाढवण्यात आलो ना तिथची प्रभात फेरी गेली होती. थोडंसं थांबलो तिथं तर निलेश भाऊ भेटले. निलेश भाऊ म्हणे कुठं चालले? म्हणलं कुठं नाही, आरवीन आलो आणि गावात आलो. गावात आलो तर पाहतो प्राथमिक शाळेची प्रभात फेरी आली होती. तुकडोजी महाराज बिरसा मुंड्यापाशी आली होती. सोसायटीचा झेंडा आहे तिथं, सरपंच ताई झेंडा वंदन करत होते. मग त्यांनी झेंडा ध्वजारोहण केलं. अन आता आम्ही गावात प्रभात फेरीसाठी निघालो. तर म्हणलं चला आपणही जाऊ. मग तिथून निघालो आम्ही प्रभात फेरीसाठी. मग चला बे पोट्टे हो म्हणलं. पोट्टे निघाले सपाट्यानं. तिथून आलो आम्ही हनुमानच्या मंदिरापाशी. हनुमानच्या मंदिरापाशी आलो तो दरवर्षीप्रमाणे पोराईनं कार्यक्रम ठेवलाच होता. तर शिवाजी महाराजच्या फोटोचे पूजन केले, सरांनी नारळ फोडलं आणि पोरायले चॉकलेट गी वाटून प्रसाद दिला आणि आता शाळेमध्ये जाऊन.